हाय, नमस्कार आणि परत सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. माझी आंघोळ झाली, छान हेअर वॉशही केला. म्हटलं जरा झाडांचीही आंघोळ करून देते, म्हणजेच झाडांना पाणी टाकते. तर मी जेव्हा झाडांना पाणी टाकते किंवा रियांशला पाणी टाकायला लावते ना, तेव्हा इतकं मनापासून ते काम करतो ना तो, कारण झाडांना पाणी टाकण्यापेक्षा तो जो मातीचा सुगंध असतो ना तो त्याला खूप आवडतो आणि मला वाटतं हा सगळ्यांनाच आवडतो. म्हणजे तो सुगंध घेत राहावा असं वाटतं, कधी कधी तो खावासाही वाटतो, पण काय करणार, तो आपण खाऊ शकत नाही. त्याचा क्लास चालू होता आणि सध्या आता 10th क्लासच्या म्हणजे बोर्डाच्या एक्झाम चालू झालेल्या आहेत. सगळ्यात आधी तर ज्या मैत्रिणी मला बघत असतील त्यांची मुलं जर 10व्या वर्गात असतील किंवा कोणाचीही रिलेटिव्हमध्ये किंवा आपल्या आजूबाजूंपैकी 10वीला कोणी असेल तर त्यांना सगळ्यात आधी बेस्ट विशेस की तुमचा पेपर जी येणारी एक्झाम आहे ती खूप छान जाऊ देत आणि छानपैकी तुमचा अभ्यास होऊ देत. तर त्यामुळे ना रियांशचे ऑनलाईन क्लासेस चालू आहेत, कारण सेंटर आहे त्याचं स्कूल आणि मग त्यामुळे डिस्टर्बन्स होऊ नये म्हणून ऑनलाईन क्लासेस असणार आहे काही दिवस. त्यातला आज ऑनलाईन क्लास होता, तर त्याचा क्लास चालू असतानाच तो माझ्यासोबत झाडांना पाणी टाकायला आला, स्पेशली तो सुगंध घेण्यासाठी. आणि आज काय झालं ना, स्कूल असल्यामुळे सकाळी लेट उठणं झालं. आज सॅटर्डे आहे आणि मला भूक लागली होती आणि स्पेशली मला ना सँडविच खायची इच्छा होत होती, पण ब्रेड घरी नव्हती आणि आणून मागितली तर अश्विनचंही आज सुट्टी असूनही काम चालू झालेलं आहे. आणि जेव्हा असं होतं ना, सुट्टीच्या दिवशी काम करावं लागतं, तर जो करणारा माणूस आहे त्याला तर कंटाळा येत नाही, पण माझीच चिडचिड होते. कारण हा जो वेळ असतो तो असं वाटतं की मलाही माझा सुट्टी असल्यासारखंच वाटतं, म्हणून मला असं वाटतं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे. पण जेव्हा असं लॅपटॉप घेऊन किंवा कामाला लागलं ना तर माझी थोडीशी चिडचिड होते आणि त्यातल्या त्यात मला ब्रेड आणून हवी होती, तीही नाही मिळाली, म्हणून मी आज ब्रेकफास्टच बनवला नाही. काही फ्रूट्स खायचे असतील तर ते खा आणि पटापट मी माझा स्वयंपाक आवरणार आहे असं केलं. तर सगळ्यात सोपी होणारी भाजी ती म्हणजे लाल भोपळ्याची भाजी आणि ॲक्च्युली ती सगळ्यांना आवडतेही, म्हणून म्हटलं की आपण ब्रेकफास्ट स्किप केला आहे ना, त्या जागी फ्रूट्स तर असतातच आणि रियांशलाही सकाळी सकाळी काही ना काही लागतं, तर असं होत नाही. आपण म्हणतो असं की आपण देणार नाही किंवा करणार नाही, पण आपण बरोबर सगळ्या गोष्टी बॅलन्स करत असतो. तर मला काम कमी पडावं म्हणून मी फटाफट स्वयंपाकाच्याच तयारीला लागले. सगळ्यात आधी भाजी करून घेतली, पूजाही झालेली आहे, डाळीला तडका दिला आणि पटापट आता भाकरीचीही तयारी करते. तर भाकरी करण्यासाठी ना मी जे हे चॉपिंग बोर्ड आहे किंवा चपात्या लाटण्यासाठी एका साईडनी मी व्हेजिटेबल्स चॉप करायचे आणि त्याला उलटं केलं की त्यावर मी चपात्या करायचे. पण तुमच्याचपैकी मला एक कमेंट होती की त्यावर तू चपात्या किंवा भाकऱ्या करू नको, त्याला फंगस लागलेली असतं किंवा ते खराब झालेलं असतं. आणि हो, मला वाटतं ॲक्च्युली ते चॉपिंगसाठीही मी वापरायला नको, लाकडापेक्षा ना स्टीलचं बेस्ट असतं. सो बघूया, ऑर्डर लवकरच करेल. आणि हा पोलपाट आहे, पण त्यावर मला एवढं काही जाणवलं नाही, त्यामुळे मी तेच वापरत होते. आणि भाकरीचं सांगायचं झालं तर भाकऱ्या आता सध्या रोजच बनत आहेत सकाळच्या वेळी, पण मी थापून वगैरे भाकऱ्या बनवत नाही आणि मला नाही वाटत की तेवढं इम्पॉर्टंट आहे. आता आपल्या आईप्रमाणे किंवा ज्या पहिले व्यक्ती करायच्या हातावर थापून म्हणा किंवा असं थापून भाकऱ्या, तर सगळ्यात आधी तर भाकरी ही आम्हाला चपातीसारखी लागते, अगदी चपातीसारखी त्याची थिकनेस, त्यामुळे ती लाटूनच मला करावी लागते. आणि मला नाही वाटत की आता माझ्या आईला येते म्हणून मलाही आलीच पाहिजे. अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला येतात पण आपल्या आईला येत नाही. मग का असा अट्टहास की आपल्याला तशीच भाकरी जमली पाहिजे? भाकरी आपल्याला जशी आवडते तशी बनवली तर नाही का चालणार? शेवटी आपली चॉईस आणि आपल्याला कसं आवडतं हे महत्त्वाचं आहे. तर बघा 12:30ही वाजले नाहीत आणि पटापट माझा स्वयंपाक झाला. रियांशचा आता सुट्टीच असल्यासारखा आहे, तर त्याच्या मित्रांचीही ऑनलाईन स्कूल किंवा लवकर स्कूल सुटते तर सगळेजणं खेळतात. आता सगळी कामं तर झाली होती, निवांत मी बसू शकले होते कारण अश्विनचं काम चालू होतं. आणि अशा वेळी ना वीकडे असल्यासारखाच वाटतो, म्हणून ना कामाच्या सुट्टीच्या दिवशी काम नकोसं वाटतं, कारण आपणही एकत्र बसून काही करू शकत नाही किंवा गप्पा होत नाही किंवा जसा वीकेंड असतो ना तसा वाटत नाही. तर मीही माझ्या रेग्युलर कामांना लागले, थोडीफार ऑर्गनायझेशन आणि थोडीफार डस्टिंग करून घेतली, कारण रोजच्या रोज जरी केलं ना डस्टिंग तरीही ते कमीच असतं. बघा किती धूळ निघते. ॲक्च्युली ह्यांना ना छानपैकी शॉवरखाली वॉश करण्याची गरज आहे, पण खूप दिवस झाले मी ते टाळते, नुसतं कपड्यांनी झटकून घेते. पण आता लवकरच सगळी जी काही आर्टिफिशियल माझ्याकडे प्लांट्स आहेत, फ्लावर्स आहेत, ते सगळे एकत्र करेल आणि बाथरूममध्ये त्यांचीही आंघोळच घालते. <laughs> अर्ध्यापेक्षा जास्त दिवस असाच गेला कामांमध्ये. कामं झाली, जेवणं झाली आणि त्यानंतर थोडा वेळ आराम केला. आणि मी चिडले असेल किंवा रागात असेल तर माझ्या बोलण्यातून वागण्यातून ते जाणवतो आणि अश्विनला ते माहिती होतं. तर संध्याकाळचं छान तयार होऊन ते बोलले की चल तुला आज छान बन मस्का खायला घेऊन जातो. आणि रियांशचं तर खेळणं इम्पॉर्टंट असतं संध्याकाळचं, सगळीच मुलं खेळतात आणि त्यांचेही आई वडील किंवा मम्मी पप्पा असं भाजी आणणे किंवा एखादं छोटंसं काम करून येतात. तर तसंच आम्हीही फर्स्ट टाईम चाललो आहे. आणि आणखी एक असं थोडंसं का वेळासाठी किंवा वॉक करायसाठी किंवा मॉलमध्ये इतर कुठेही जायचं असेल ना तर थोडी मी तयार होऊनच जाते. अरे बऱ्याच जणांना वाटत असेल, म्हणजे तुम्हाला नाही, कारण तेवढा मेकअप व्हिडिओमधून दिसत नाही आणि तेवढा मेकअप मी करतही नाही, पण जसं लिपस्टिक लावणे, ब्लश लावणे या गोष्टी मला खूप आवडतात. आणि अगदी थोड्या लांबवर किंवा छोट्याशा कारणासाठी जरी जायचं असेल ना छान तयार होऊन, तर मी अशीच तयार होते आणि मला ते आवडतं. पण इतरांना ते जास्त ओव्हर वाटू शकतं, पण शेवटी माझी चॉईस आहे, मी कसं राहायचं आणि मला काय आवडतं. तर चला छान तयार झालेत आणि त्यानंतर फर्स्ट टाईमच आमच्या घराजवळच आहे, अगदी 5 मिनिटावर, पण आम्ही अजूनपर्यंत तिथे गेलोच नव्हतो, ते म्हणजे इराणी कॅफे. कारण तिथला कॉफी जो आहे त्याचा रिव्ह्यू ठीकठाक होता, त्यामुळे कॉफी घ्यायला जायचं नव्हतं. आणि आले तेव्हा चहा आणि त्याचा रेट बघितला. खरं तर रेट बघायला नको जेव्हा आपण फर्स्ट टाईम काहीतरी ट्राय करतो. आणि बन मस्का 60 रुपयाला होता आणि मी एकच घेणार होते. शेवटी आपल्या बायकांची कंजूसीच झळकते जिकडे गेलं तिकडे, पण माणसांचं तसं नसतं. पुरुषांना असं वाटतं की आपण एकदा करतोय ना मग करू, तू तुझं मी माझं करतो. तर दोघांसाठी असं वेगवेगळं ऑर्डर केलं आहे. छान आता चहा आणि बन मस्का एन्जॉय करणार आहे. आणि त्यानंतर बराच वेळ आम्ही असं इराणी कॅफेजवळ बसून छान गप्पा मारल्या. गप्पा मारल्यानंतर थोडासा वॉक केला आणि त्यानंतर परत अश्विनचा एक फ्रेंड भेटला, ते त्यांच्यासोबत वॉकला गेले आणि मला घरी येऊन स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं होतं, कारण घरी येता येता 8 वाजलेत. आपली इच्छा जरी असली ना तरी आपल्या कामांच्या वेळेत आपल्याला घरी यावंच लागतं. आणि आणखी एक, जसं मी एक शॉर्ट व्हिडिओ ना शेअर केला आहे, पण त्यात मला जे बोलायचं होतं ते सगळं मी बोलू नाही शकले. जसं आपल्या स्त्रियांचं मी सांगते की आपण ॲडजस्टमेंट करत असतो अगदी सुरुवातीपासूनच, पुरुषांपेक्षा ना स्त्रियाच ॲडजस्टमेंट करतात आणि हे सगळ्यांना मान्यही आहे, मग ती कुठलीही गोष्ट असू देत. त्यानंतर मी काही दिवसांपूर्वी ना ही मूवी बघितली, मिसेस मूवी. सो मला वाटलं की ही मूवी तुम्हीही बघावी आणि त्यात काय आहे, ती मला कशी वाटली हे सुद्धा थोडक्यात शेअर करते. अगदी रिअलिस्टिक थीम आहे, रिअलिस्टिक मूवी आहे. आपण ना ज्या आपण लहान होतो तेव्हा आपल्या आईला, काकूंना, मावशींना किचनमध्ये काम करताना, घरच्यांसाठी करताना, अगदी फक्त त्यांच्याचसाठी करताना खूप बघितलं आहे, विदाऊट एनी ॲप्रिसिएशन आणि सॅलरी. म्हणूनच हा जो मूवी आहे ना, ती मूवी प्रत्येक लेडीज रिलेट करू शकेल, कारण ही मूवी ना एक छान मेसेजही देते आणि काय घडतं आणि ते किती चुकीचं आहे हे सुद्धा दाखवते. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही इंडिपेंडंट नसाल तर खूपच तुम्हाला रिअलिस्टिक वाटेल, कारण या मूवीमध्ये ना रिअल लाईफचे बरेचसे असे सीन आहेत आणि म्हणूनच मिडल क्लास असू देत किंवा हाऊसवाईफ असू देत तर खरंच खूप रिलेट करतील. I know प्रत्येकाचं लाईफ असं नाही आहे किंवा असं नव्हतं, पण त्यामुळे ते रिलेट करूही नाही शकणार आणि त्यांना म्हणूनच असं वाटू शकतं की ते म्हणतात ना, खूप बढा चढा के दिखाया किंवा खूप वाढवून दाखवलं असं वाटेलही. खरंच त्या लेडीज खूप लकी आहेत ज्यांच्यासोबत असं नाही झालं आणि त्यांना यातलं काहीही माहिती नाही आहे. पण मला वाटतं 90% स्त्रिया या मूवीशी रिलेट करू शकतील. आणि I know की पूर्वीसारखं आता नाही आहे, जग फार बदललं आहे, काळ बदललेला आहे, पण तरीही बऱ्याचशा ठिकाणी अगदी सेम सिच्युएशन आहे आणि या मूवीमध्ये दाखवलं ना त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त होतं. यात तरी एका हाऊसवाईफची कहाणी सांगितलेली आहे, तिला काहीतरी करायचं असतं पण तिला ते करायला मिळत नाही. पण बऱ्याचशा स्त्रिया अशाही आहेत ज्या घरातलं तर करताच, प्लस आपलं ऑफिसही सांभाळतात किंवा जॉबलाही जातात, पण तरीसुद्धा या सिच्युएशनला त्यांना फेस करावं लागतं. त्यामुळे मला असं वाटतं की जसं मी किंवा तुम्ही म्हणा ह्या मूवीशी थोडंफार रिलेट करू, एखादा सीन का असे ना, तो सीन आपल्याला आपली जी सुरुवातीची वेळ होती ना तिथे घेऊन जातो. तर मला असं वाटतं की जेव्हा एखादी नवीन मुलगी लग्न करून कुणाच्या तरी घरी येते, ती ॲडजस्टमेंट करायला तयारच असते. पण मला वाटतं की घरातले जे इतर फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनीसुद्धा त्यावेळी थोडी ॲडजस्टमेंट करायला हवी. जर ते तेव्हा ॲडजस्ट करतील ना तरच तिच्याकडून पुढची ॲडजस्टमेंट होईल हे एक्सपेक्ट करू शकेल. पण जर सुरुवातीलाच तुम्ही अशी ॲडजस्टमेंट नाही केली, तिच्या प्रत्येक कामात चुकी काढली किंवा ती जे काम करते आणि ती करतच असते, इतरांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करते, त्यांच्या मनाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करते, पण तरीसुद्धा तिच्या कामात, तिच्या वागण्यात, तिच्या बोलण्यात प्रत्येक वेळी चूक काढणे आणि तिला दोषी ठरवणे आणि तिला काहीच येत नाही असं प्रत्येक वेळी दाखवून देणे, त्यामुळे ती डिमोटिवेट होते, कारण तिने हे सगळं यापूर्वी केलेलं नसतं. त्यामुळे तिच्यासाठी किंवा आपण स्वतःचा एक्सपिरियन्स घेतला की सुरुवातीला आपल्यासाठी ही जी कामं आहेत ना ती खूप मोठा टास्क असतात आणि कम्पेअर टू आत्ता बघितलं तर स्वयंपाक आपण अगदी अर्ध्या किंवा 1 तासातही करू शकतो. त्यावेळी आपल्याला 2 तास लागायचे आणि तोही गडबडायचा कधीकधी. त्यामुळे हळूहळू गोष्टी शिकतो आपण, हळूहळू आपल्याला एक्सपिरियन्स येतात. त्यामुळे सगळे एक्सपेक्टेशन हे सुरुवातीलाच का, सुरुवातीला थोडं सांभाळून घेतलं, थोडी ॲडजस्टमेंट केली तर ती हळूहळू शिकेलच आणि तीही हळूहळू ॲडजस्ट करेलच. आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक स्त्रीची ही कहाणी आहे असं मी म्हणत नाही की प्रत्येकासोबत असंच घडलं आहे. आजकाल खूप छान फॅमिली आहे, खूप आपल्याला समजूतदार नवरा मिळालेला आहे जो प्रत्येक गोष्ट समजतो, सासू सासरे समजून घेतात, आपल्याला काय करायचं आहे, आपल्यासाठी काय चांगलं आहे अगदी योग्य पद्धतीने ते समजतात, कधीकधी समजावूनही सांगतात. त्यामुळे प्रत्येकीची ही स्टोरी नाही आहे, प्रत्येकीचीच आहे असं मी म्हणत नाही, पण बऱ्याचशा स्त्रिया यासोबत रिलेट करू शकतात. कारण स्त्रिया ना जरी काम करत नसल्या बाहेर जाऊन तरी आपल्या डेली रुटीनमध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये स्वतःला ना विसरून जातात आणि मग आपण काय होतो किंवा आपल्याला काय करायचं होतं हे पूर्णपणे त्यांच्या डोक्यात राहत नाही किंवा याच कामामध्ये त्या गुरफटून राहतात. आता जसं या मूवीमध्ये एक लाईन आहे की इस घर में रहना है तो इस घर के रूल के फॉलो करने पडेंगे, पण हे कितपत योग्य आहे?
त्या स्त्रीला किंवा त्या मुलीला तिच्या स्वतःच्या चॉईसेस किंवा स्वतःच्या इच्छा नसतील का? सगळेच रूल फॉलो करायचे हे कसं पॉसिबल आहे? ती तुमच्यासाठी खरंच बदलते, पण तुम्हीही तिच्यासाठी थोडंसं बदलायला हवं ना. अगदी पूर्णच्या पूर्ण मूवीच मी तुम्हाला सांगणार नाही आहे इथे, पण मला वाटतं की तुम्ही ही मूव्ही बघावी आणि आपल्या फॅमिलीसोबत, ॲटलिस्ट आपल्या नवऱ्यासोबत तरी बघावी, कारण त्यांनाही जर झाल्या असतील अशा काही गोष्टी तर त्यांनाही आठवतात आणि त्यांनाही माहिती पडतं. आणि जर अशा गोष्टी झाल्या नसतील किंवा या मूवीशी तुम्ही रिलेट करू शकणार नसाल तर तुम्ही खूप खूप लकी आहात. मूवीची एंडिंग तुम्हीच बघा, मी इथे सांगणार नाही, पण एंडिंगला झालं ॲक्च्युली तसं होत नाही. स्त्रिया ह्या ॲडजस्ट करतच असतात, पण मला वाटतं सगळ्यांनी ॲडजस्ट करावं, नाहीतर काय होतं जेव्हा एकटीवरच भार पडतो किंवा मग तिच्यावरच सगळं येतं आणि इतकं करूनही जेव्हा तिला ॲप्रिसिएशन मिळत नाही तेव्हा खरंच कुठेतरी एक अशी वेळ येते जेव्हा ते सगळं संपतं किंवा ती स्त्री तरी स्वतःला विसरून जाते. तर आल्यानंतर मला ना रियांश घरी आला, त्याला लागली होती भूक. सगळ्यात आधी तर त्याला त्याचा पसारा उचलायला लावला आणि त्याला खूप भूक लागली होती म्हणून त्याच्या आवडीचे फ्राईज करून दिले आणि थोडासा चिवडा दिला. त्यानंतर आज मला पालक खिचडी करायची होती. थोडासा वेळ लागतो पण खायची इच्छा असेल ना तर सगळं होतं आणि खूप सोपी आहे बरं का. म्हणजे नॉर्मल आपण खिचडी किंवा मसाले भात मसाले खिचडी करतो ना त्यापेक्षा काहीतरी वेगळं, म्हणजे मूगडाळ आणि तांदूळाची खिचडी बनवायची, छान मऊसूद खिचडी, जास्त पाणी घालून. आणि दुसऱ्या पॅनमध्ये तडक्याची तयारी. तर काय केलं मी, पालक स्वच्छ धुवून ती मिक्सरला वाटून घेतली, त्यात थोड्याशा मिरच्या आणि आलं घातलं होतं आणि आलं लसूणचा पेस्टही बनवला होता. तेल घातल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं, लसूण किंवा लसूण जिऱ्याची पेस्ट घालायची आणि त्यानंतर जी पालकाची पेस्ट बनवलेली आहे ती घालायची आणि छानपैकी 5 ते 10 मिनटं ती शिजवून घ्यायची, म्हणजे पालकातला जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. आणि खिचडी झाल्यानंतर त्या पालकाच्या पेस्टमध्ये ती मिक्स करायची. घट्ट झाली असेल तर पाणी घालू शकता, तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी. आणि त्यानंतर हा तर तडका आहेच, पण वरूनही छान लाल मिरचीचा, लसूण आणि जिरा मोहरीचा तडका घातला, छान तुपाचा तडका दिला ना अजून टेस्टी लागेल. घरात 3 जरी व्यक्ती असले ना तरी कधी कधी तिघांसाठीही वेगवेगळं करावं लागतं आणि कधी कधी तिघांसाठीही अगदी नको असेल तरी तेच बनतं. तर आता रियांशला पालक खिचडी आवडत नाही, त्यामुळे जशी साधी खिचडी बनवतो तशी खिचडी बनवून त्याला तडका द्यायचा आहे. आणि आमच्यासाठी अशी मस्त थोडी लिक्विडी बनवायची, म्हणजे अगदी मार्केटसारखी. आणि वरून तडका मी देत नाही, कारण आम्ही अशीच खातो आणि अशीच आवडते. छान तूप घालायचं, मस्त लागते. तर खिचडी रेडी आहे. आता अश्विनची वाट बघते, त्यानंतर आम्ही जेवून घेऊ. आणि चला मग इथेच मी व्हिडिओलाही एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप जास्त बोललं असेल तर त्यासाठी खरंच सॉरी, पण वाटलं म्हणून बोलले. चला मग उद्या भेटूया, बाय.